बातमी आहे नारायणगाव येथून. महादेव बुक ॲप या अनधिकृत ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे चालू असलेल्या सट्टेबाजीवर कारवाई करत लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्य असा एकूण बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून त्र्याण्णव इसम स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांनी कारवाई करून ताब्यात घेतले आहे, अशी माहिती नारायणगाव पोलिसांनी दिली. गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृत महादेव बुक ॲप या ऑनलाईन ॲपद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी केली जात असल्याने देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. या ॲपद्वारे पुण्यातील नारायणगाव मध्ये सट्टा खेळवला जात असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना मिळाली होती. त्याबाबत पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी पुढील कार्यवाही करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या आदेशानुसार व सूचनेप्रमाणे नारायणगाव शहरातील विजन गॅलेक्सी कॉम्प्लेक्समधील तीन मजली इमारत गोपनीय बातमीच्या आधारे छापा कारवाई करण्यात आली. छापा कारवाई दरम्यान एकूण शहाण्णव इसम हे लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्याच्या मदतीने अनधिकृत ऑनलाईन महादेव बुक ॲपद्वारे ऑनलाईन गेमिंगमध्ये सट्टेबाजी करत असताना मिळून आले. सदर इमारतीचे संपूर्ण तीन मजले भाडे तत्वावर घेऊन इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर अनधिकृतपणे महादेव बुक ॲपद्वारे ऑनलाईन पैसे घेऊन सट्टेबाजी खेळवत असताना एकूण शहाण्णव इसम मिळून आले. त्यांच्या ताब्यातून सट्टेबाजीकरिता आवश्यक असणारे साहित्यांमध्ये पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल, आरोपींच्या वापरते एकशे एक मोबाईल, चारशे बावन्न बँक खाते पुस्तक व चेकबुक, टेबल, खुर्च्या तसेच असा एकूण बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी गुन्ह्यात एकूण त्र्याण्णव आरोपी मिळून आले आहेत. त्यांच्यासोबत तीन विधी संघर्षित बालक मिळून आले. गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी ऋत्विक सुरेश कोठारी राहणार नारायणगाव, राज बोकरिया राहणार जुन्नर आणि सलमान पठाण राहणार जुन्नर हे फरार आहेत. तर सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये कुणाल सुनील भट वय अठ्ठावीस वर्ष राहणार विवेकानंद नगर, तालुका जिल्हा जळगाव, समीर युनुस पठाण वय पंचवीस वर्ष राहणार शुक्रवारपेठ जुन्नर, तालुका जुन्नर, राशीद कमाल शरीफ फुल्ला वय अठ्ठावीस वर्ष राहणार वजिराबाद दिल्ली, अमजद खान सरदार खान वय बत्तीस वर्ष राहणार दुर्गागंज, तालुका जिल्हा लखनौ, यश राजेंद्र सिंग चौहान वय सत्तावीस वर्ष राहणार जयपूर राजस्थान. गुन्ह्याची व्याप्ती मोठी व आरोपी संख्या जास्त असल्याने यातील आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले करण्यात आले. यातील मुख्य पाच आरोपींना दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले आहे. तसेच इतर उर्वरित आरोपी यांच्याकडे पुरेसा वेळ घेऊन तपास करणे असल्याने त्यांची पोलीस कस्टडी रिमांडचा हक्क अबाधित राखून त्यांची न्यायालयीन कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आले आहे.
या प्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कायदा कलम चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, महाराष्ट्र जुगार कायदा कलम चार पाच, माहिती तंत्रज्ञान माहिती अधिनियम सहासष्ट श्रीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक, लोणावळा विभाग, एसडीपीओ सुदर्शन पाटील, खेड विभाग, एसडीपीओ रवींद्र चौधर, जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवसट, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, पोलीस सब इन्स्पेक्टर प्रदीप चौधरी, अभिजित सावंत, दशरथ चिंचकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस सब इन्स्पेक्टर जगदेवप्पा पाटील, विनोद दुर्वे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार महेश बनकर, मंगेश तिगळे, अतुल डेरे, दीपक साबळे, विक्रम तापकीर, दत्ता तांबे, हेमंत विरोळे, संदीप वारे, बाळासाहेब खडके, अक्षय नवले, विजय कांचन, राजू मोमीन, राहुल पवार, प्रकाश वाघमारे, ज्ञानदेव क्षीरसागर, अमोल शेडगे, समाधान नाईक नवरे, तुषार भोईटे, मंगेश भगत, रामदास बाबर, निलेश सुपेकर, प्रसन्नजित गाडगे, अक्षय सुपे, काशीनाथ राजापुरे, दगडू विरकर, अमिरुद्दीन चमन शेख, अतुल परांदे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार दत्ता तळपाडे, संतोष कोकणे, शैलेश वाघमारे, सत्यम केळकर, सचिन सातपुते, सोमनाथ डोके, गोरक्ष हसे, आदिनाथ लोखंडे, दत्ता डेमरे, मंगेश लोखंडे, संतोष साळुंके, गोकुळ कोळी, जुन्नर पोलीस स्टेशनचे अंमलदार सागर शिंदे, गणेश शिंदे, आळेफाटा पोलीस स्टेशनचे निलेश खरे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, अमर भागवत, Grahak Samachar, नारायणगाव.